नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया जवळपास पार पडलेली आहे. वीस तारखेला मतदान झालेलं आहे, आपण सर्वांनी वोटिंग केलेलंच आहात आहे आणि त्याचसोबतच तेवीस तारखेला निकाल लागणार आहेत आणि सव्वीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला म्हणजे राज्यकर्त्यांना महाराष्ट्राचं सरकार बनवायचं आहे. विधानसभेची जी मुदत आहे ती सव्वीस तारखेपर्यंतच आहे. यालाच घेऊन महाराष्ट्रामध्ये आणि माध्यमांच्या द्वारे मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे की काय जर कोणत्या एका पक्षाला, युतीला किंवा आघाडीला बहुमत मिळालं नाही, एकशे पंचेचाळीस दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत आणि एकशे पंचेचाळीस चा बहुमताचा आकडा आहे, जर तो कोणत्या युतीला, आघाडीला किंवा कोणत्या एखाद्या पक्षाला तो जर मिळाला नाही तर काय सव्वीस तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती शासन, राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते का, ही सगळ्या चर्चा चालू आहे. नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय असते, जर मुदत संपून देखील, विधानसभेची मुदत संपून देखील सरकार बनलं नाही तर त्यावेळची काय परिस्थिती आहे, का राज्यपाल स्वतःच्या स्तरावरती ते निर्णय घेतात का, किंवा कोणत्या एका पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी ते आमंत्रण देतील, राज्यामध्ये काय परिस्थिती होईल, या सर्व बाबतींमध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज Anant Kalse सर आहेत, जे विधानसभेचे माजी प्रधान सचिव राहिलेले आहेत. त्यांनी विधानसभेचं काम, विधिमंडळाचं काम अगदी जवळून बघितलेलं आहे आणि एक मोठा राजकीय जरी नसला तरी प्रशासनाचं आणि विधिमंडळाचं काम कसं चालतं हा त्यांच्याकडे एक मोठा अनुभव आहे. असे अनुभवी व्यक्ती आज आपल्यासोबत आहेत. कळसे सर, सर्वात आधी तर मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे आणि धन्यवाद की तुम्ही आम्हाला वेळ दिलात. काल खूप तुम्ही बिझी आहात होता, आताही बिझी आहात आणि तरी तरी या तुमच्या व्यस्त व्यस्ततेतून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचा सर्वात प्रथम तुम्ही आभार व्यक्त करतो. माझा पहिला प्रश्न आहे की निकाल लागल्यानंतरची जी अठ्ठेचाळीस तास आहेत ती किती महत्वाची आहेत?
नाही, यामध्ये दोन प्रक्रिया आहे महत्वाच्या.
बर.
एक म्हणजे विधानसभा, नवीन विधानसभा म्हणजे आता चौदावी विधानसभा संपते सोळा सव्वीस नोव्हेंबरला आणि पंधरावी विधानसभा अस्तित्वात येते.
हम्म.
तर सव्वीसच्या अगोदर ही पंधरावी विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. त्यासाठी माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राचे जे आहे ते election कमिशन ऑफ इंडिया यांना संपूर्ण निकाल पाठवतील.
हम्म.
Representation of People Act nineteen fifty वनच्या सेक्शन सिक्स्टी सिक्स प्रमाणे हे निकाल ते पाठवतील आणि माननीय राज्यपालांची अनुमती घेऊन त्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढलं जाईल.
हम्म.
बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे तेवीस किंवा चोवीसला लेटेस्ट नोटिफिकेशन निघेल. म्हणजे याचा अर्थ सव्वीसच्या अगोदर ही विधानसभा कॉन्स्टिट्यूट होईल. एकदा ही पंधरावी विधानसभा घटित झाल्यानंतर नवीन प्रक्रिया जी आहे, दुसरी प्रक्रिया म्हणजे सरकार स्थापनेची प्रक्रिया चालू होईल. यामध्ये एक असं आहे की हे प्री पोल अलायन्स आहे. महायुती आणि महाविकास आघाडी त्यांचे निवडणुकीच्या पूर्वी यांचा अलायन्स झालेला आहे.
बरोबर.
तर यामध्ये सर्वप्रथम जी प्रक्रिया होईल सव्वीस तारखेच्या नंतर ते म्हणजे राज्यपालांना पुढे त्यांचा प्रस्ताव, सत्ता स्थापनेचा प्रस्ताव सादर करण्यासाठी सर्व पक्ष त्यांचे आपले नेता निवडतील. आधी विधिमंडळ पक्ष नेता निवडला जाईल, त्यानंतर आघाडी जर एकत्र राहिली किंवा युती एकत्र राहिली तर त्यांचा एक एकत्रित असा नेता निवडला जाईल आणि त्यामार्फत त्यांना जर बहुमत मिळालं एखाद्या आघाडीला किंवा युतीला इतर पक्षाच्या सहकार्याने, तर त्या आघाडीचा किंवा युतीचा नेता हा माननीय राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करेल.
बरोबर. बरोबर.
आता सत्ता स्थापनेच्या दाव्यामध्ये प्रत्येक आमदारांची सही असेल, त्याच्यावर कन्सेंट फॉर्म असेल आणि ते त्या आघाडीच्या नेत्याला त्यांचा पाठिंबा आहे असं जाहीर करूनच असं पत्र, या अर्थाचं पत्र माननीय राज्यपालांना देतील.
बरोबर.
आणि यामध्ये माननीय राज्यपालांची भूमिका फार महत्वाची असते. त्यांना असं वाटलं की आघाडीच्या नेत्याला बहुमत आहे एखाद्या आघाडीच्या नेत्याला, तर मग ते त्या नेत्याला मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी आमंत्रित करतील आणि त्यामध्ये मग राज्यपाल, माननीय राज्यपाल त्या नेत्याला एक सात दिवसात किंवा आठ दिवसात, पंधरा दिवसात बहुमत सिद्ध करण्यासाठी पाचारण करतील.
बरोबर.
आणि बहुमत सिद्ध करणं हे आता एस आर बोम्मई याच्या खटल्याप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्टपणे मॅन्डेट दिलेलं आहे की बहुमत सिद्ध करणं हे राज्यपालांचं निवासस्थान नाही, राज्यपालांच्या निवासस्थानी बहुमत सिद्ध होणार नाही.
बरोबर.
कारण आपल्याला एकोणीसशे सत्तावन्न पासूनचा गोंधळ सगळं माहिती आहे. माननीय राज्यपाल सदस्यांना बोलवायचे आणि मग हेड काउंट करायचे वगैरे, ही संपूर्ण प्रक्रिया बोम्मईच्या खटल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवली.
बरोबर.
आणि बहुमत सिद्ध करायचं असेल तर on the floor of the house house हा हा त्यांनी क्रायटेरिया घालून दिलेला आहे.
On the floor of the Vidhan Sabha assembly.
म्हणजे विधानसभेच्या अधिवेशनामध्येच त्यांचं बहुमत सिद्ध केलं जाईल. त्यामुळे माननीय राज्यपाल त्यांना शपथ दिल्यानंतर मुख्यमंत्री पदाची वगैरे त्या सरकारला बहुमत सिद्ध करण्यासाठी त्यांना वेळ देतील, सात दिवसाच्या आत बहुमत सिद्ध करा वगैरे अशा प्रकारे, आणि ते बहुमत सिद्ध करायला लावते.
बरोबर.
आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा मागे बहुमत सिद्ध करायला दोन हजार एकोणीस मध्ये सांगितलं होतं, ते सिद्ध करू शकले नाही म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागतो.
हो.
आता अशी प्रक्रिया आहे.
बरोबर.
पण इन केस असं गृहीत धरा कोणत्याही आघाडीला बहुमत मिळालं नाही, कोणत्याही पक्षाला, हा
हा, म्हणजे माझा प्रश्न तोच होता की आघाडी आणि युती जी आहे ती प्रीपोल आहे, बरोबर आहे, परंतु कोणालाच जर बहुमत नाही मिळालं तरची राज्यातली परिस्थिती काय असेल?
हा हा. त्याची त्याची प्रक्रिया अशी असते की मग माननीय राज्यपाल सर्वात मोठ्या पक्षाच्या नेत्याला, ज्याला सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत अशा नेत्याला सरकार स्थापनेसाठी पाचारण करतील.
बरोबर. हम्म.
आपणा सर्वांना कल्पना आहे की मागे आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना पाचारण केलं होतं, त्यांची एकशे चार सीट्स होत्या, पण ते बहुमत सिद्ध करू शकले नाही.
हम्म.
मग ते आघाड्या वगैरे झाल्या, तर ते ती प्रक्रिया पार पाडली जाईल.
हो. हम्म.
सगळ्यात मोठ्या पक्षाचा नेता, त्यानंतर त्यानंतर ज्याला जास्त आहे तो सिद्ध करू शकला नाही, तर त्यानंतर ज्याला ज्या पक्षाला जास्त जागा आहे, अशा प्रकारे ती प्रक्रिया पूर्ण पार पाडली जाईल. आणि कोणत्याच पक्षाला जर बहुमत सिद्ध करता आलं नाही किंवा आघाडीला बहुमत सिद्ध करता आलं नाही, तर माननीय राज्यपालांसमोर एकच पर्याय असतो, त्या वेळेस आणीबाणी लावणं. त्याला आर्टिकल तीनशे छप्पन संविधानाप्रमाणे कॉन्स्टिट्युशनल.
नाही, आणीबाणीचं म्हणजे फक्त सरकार बनवलं नाही या आधारावरती आणीबाणी किंवा राष्ट्रपती शासन ज्याला आपण म्हणतो, राजवट म्हणतो, तर ती केवळ सरकार बनलं नाही, मुदत देऊन पण आघाडी असेल, युती असेल किंवा कोणत्या पक्षाचं असेल, त्यांना फ्लोअरवरती त्यांचं बहुमत सिद्ध करता आलं नाही, ह्या एकट्या गोष्टीवरती राष्ट्रपती राजवट लागू लागू करता येते का, किंवा संविधानामध्ये त्याची काय प्रोसेस आहे, काय त्याच्यामध्ये क्लॉजेस आहेत?
नाही, माननीय राज्यपालांची प्रमुख जबाबदारी असते की राज्यामध्ये लोकनियुक्त सरकार असलं पाहिजे. आणि समजा हे लोकनियुक्त सरकार नसेल, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल मशिनरी ब्रेकडाऊन असेल की लोकनियुक्त सरकार येऊच शकत नाही अशी माननीय राज्यपालांची खात्री झाली किंवा कोणताही पक्ष सरकार बनवू शकत नाही असं त्यांना वाटलं, तर मग आर्टिकल तीनशे छप्पन आहे संविधानामध्ये, त्यामध्ये त्यांच्या पुढे एकच पर्याय उपलब्ध असतो की राष्ट्रपती राजवट लावायची तीनशे छप्पन प्रमाणे, आणि मग ते राष्ट्रपती राजवटी अंतर्गत ते राज्य दिलं जाऊ शकतं. याला एक हा नाही नाही बोला.
मग राष्ट्र हा बोला बोला.
समजा राष्ट्रपती, हा बोला सर,
नाही, माझा माझा प्रश्न माझा प्रश्न असा होता पुढचा की राष्ट्रपती राज म्हणजे एकतर दोन प्रश्न आहेत. एकतर किती वेळ राजकीय पक्षांना दिला जातो की तुम्ही सरकार स्थापन करा, म्हणजे समजा आता उदाहरण म्हणून घ्यायचं झालं तर एक सिनेरिओ असा पकडू की कोणालाच बहुमत मिळालेलं नाही, तर त्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीने समजा बीजेपी हे सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात जास्त जागा लढवते आजच्या घडीला, तर समजा बीजेपी हा मोठा पक्ष ठरला, परंतु त्यांच्या महायुतीला हे मिळालं नाही, म्हणजे बहुमत मिळालं नाही, महायुती म्हणून बहुमत मिळालं नाही, मग राज्यपाल काय करणार तुमच्या म्हणण्याप्रमाणे की ते बीजेपीच्या नेत्यांना बोलवणार, भाजपच्या नेत्यांना बोलवणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही सत्ता स्थापन करण्यासाठी तुम्ही फ्लोअरवरती तुमचं बहुमत सिद्ध करा. मग ह्याच्यासाठी त्यांना सात आठ दिवसाचा वेळ दिला जाईल, त्यांच्याकडून बहुमत सिद्ध करून नाही झालं, मग समजा ते सेकंड नंबरला कोण आहे तर समजा काँग्रेस आहे, मग ते काँग्रेसला बोलवतील, मग त्यांना पुन्हा सात आठ दिवसांचा वेळ. असं किती दिवस हे जे आहे टेस्ट जी आहे फ्लोअरवरची ती घेण्याचे काय क्लॉजेस किंवा तसं काय संविधान काय सांगतं?
नाही, आपल्या संविधानामध्ये काही ग्रे एरिया आहे की त्याच्यामध्ये असे लिखित स्वरूपाचे संकेत नाही, कारण आपलं संविधान जे आहे हे ब्रिटिश पार्लमेंटरी जी डेमोक्रेसी आहे, वेस्टमिन्स्टर मॉडेल आपण त्याला म्हणतो, त्याच्यावर आपलं संविधान बेस केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यामध्ये हाऊस ऑफ लॉर्ड्स किंवा हाऊस ऑफ कॉमन्स या सभागृहात किंवा ब्रिटिश पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये जे संकेत पाळले जातात ते संकेत तंतोतंत आपल्याकडे सुद्धा पाळले जातात. त्या संकेताप्रमाणे माननीय राज्यपाल जे घटनात्मक प्रमुख आहे राज्याचे, ते संपूर्ण पॉसिबिलिटीज एव्हेन्यू करतील किंवा एक्सप्लोअर करतील आणि त्या पॉसिबिलिटीप्रमाणे ते लवकरात लवकर सत्ता स्थापनेचं हे करतील, म्हणजे कोण कुठला पक्ष सत्ता स्थापन करू शकतो ते बघतील. आता याच्यामध्ये संपूर्ण लिखित नाही आहे आणि याचा असं गृहीत धरा आपण एक दोन महिने जास्तीत जास्त या प्रक्रियेला लागू शकतात. एक दोन महिन्यामध्ये जर सरकार स्थापन होऊ शकलं नाही तर माननीय राज्यपालांपुढे कुठलाही पर्याय नसतो, शेवटी त्यांना राष्ट्रपती राजवट लावावी लागते. आणि मग त्या राष्ट्रपती राजवटीच्या कालावधीमध्ये सुद्धा माननीय राज्यपाल एक्सप्लोर करतील पॉसिबिलिटी, सरकार स्थापन होऊ शकतं का, कुठल्या परम्युटेशन कॉम्बिनेशन असं होऊन सरकार होऊ शकतं का, आणि अंतिमतः त्यांची खात्री झाली तर शेवटी हा डिस्क्रिशनरी पॉवर आहे राज्यपालांचा, तर ते मग नवीन निवडणुका घेण्याची प्रक्रिया पुढे चालू.
बरोबर. म्हणजे राष्ट्रपती राजवट किती काळपर्यंत हे राहू शकते? जसं तुम्ही म्हणाला की सरकार स्थापनेसाठी एक ते दोन महिन्यांचा वेळ दिला जातो, तर राष्ट्रपती राजवट ही किती वेळ लागू करता येते, असं काय आहे का ते?
राष्ट्रपती राज आर्टिकल आर्टिकल तीनशे छप्पन अन्वये आधी सहा महिन्यासाठी राष्ट्रपती राजवट लागू शकते आणि त्याचा कालावधी एकदा वाढवण्यात येतो, म्हणजे जास्तीत जास्त एक वर्षभर राष्ट्रपती राजवट लागू शकते. आणि एक वर्षाच्या आतही जर लोकनियुक्त सरकार येऊ शकलं नाही तर मग दुसरा कुठलाही पर्याय नाही, नव्याने निवडणूक आपल्याला करावी.
पुन्हा पुन्हा निवडणुका होतात. मला हे विचारायचं की ज्यावेळी राष्ट्रपती शासन लागू होतं त्यावेळी म्हणजे जे सरकार आहे किंवा जे प्रशासन आहे तर त्या म्हणजे प्रशासक म्हणून नेमले जातात की कसं काळजीवाहू मुख्यमंत्री किंवा काळजीवाहू सरकार म्हणून असतं? म्हणजे त्या राष्ट्रपती शासन राष्ट्रपती राजवट जी आहे त्यामधलं हे प्रशासन आणि सरकार कसं चालणार? सरकार तर नाहीच आहे म्हणा, परंतु प्रशासन कसं चालणार?
नाही, राष्ट्रपती राजवट म्हणजे काही वेगळं हे नसतं, त्याच्यामध्ये सरकार असतं, प्रशासन असतं, फक्त लोकनियुक्त सरकार नसतं.
हम्म.
म्हणजे मुख्यमंत्री वगैरे हे जे मंत्री वगैरे हे जे आहे ना ते नसतात.
बर. हम्म. हम्म.
राष्ट्रपती स्वतःच्या अधिकाराखाली ते राज्य राष्ट्रपतीच्या प्रतिनिधी म्हणून माननीय राज्यपालांकडे मग सर्व अधिकार असतात आणि माननीय राज्यपाल ते सर्व अधिकार घटनेप्रमाणे वापरून ते संविधानाप्रमाणे वापरून ते सरकार चालवतात. त्यावेळी मुख्य सचिव आहे, इतर सचिव आहे, प्रशासन आहे, कलेक्टर आहे, कमिशनर आहे, हे सगळेच प्रशासन व्यवस्था अस्तित्वात असते. फक्त लोकनियुक्त मंत्रिमंडळ नसतं, एवढाच त्याच्यामध्ये रोल आहे. दुसरं.
बर. धन्यवाद सर या सर्व माहितीबद्दल. आणि मला शेवटचा प्रश्न, तुम्ही विधिमंडळाचं काम, विधानसभेचं काम गेल्या अनेक वर्षापासून बघत आलेलात, अगदी जवळून प्रधान सचिव म्हणून तुम्ही ते काम केलेलं आहे. या वेळच्या निवडणुकीमध्ये असं किती शक्यता दिसते? कारण दिवस खूप कमी आहेत. एक आरोप निवडणूक आयोगावर असा पण झाला की सरकार स्थापन करण्यासाठी त्यांनी जो वेळ द्यायला पाहिजे होता तेवढा वेळ त्यांनी दिला नाही. म्हणजे तेवीस तारखेला रिझल्ट येतील आणि लगेच सव्वीस तारखेच्या आत म्हणजे पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत त्यांना सरकार बनवायचं आहे. तर तो वेळेची जी मर्यादा आहे, वेळ जो कमी मिळतोय, आणि असे काय वाटतं की होईल का ह्या कमी वेळ अठ्ठेचाळीस तासांमध्ये सरकार फॉर्म होण्याची शक्यता आहे का, जर कोणाला बहुमत मिळालं नाही तर?
नाही सर, तसं नाही. मी प्रेक्षकांना क्लिअर करतो की विधानसभा कॉन्स्टिट्यूट होणं आणि सरकार स्थापन या दोन वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत.
बरोबर.
विधानसभा हा सभेच्या स्थापन होणं झाली एकदाची की मग पुढची प्रक्रिया सरकार स्थापनेची आहे. कारण सरकार स्थापनेसाठी असा काही वेळ संविधानामध्ये दिलेला नाही. आणि आपल्याकडे आठवतंय की नव्याण्णव साली जेव्हा काँग्रेस आणि शिवसेना, सॉरी, काँग्रेसमध्ये फूट पडली होती, एनसीपी आणि काँग्रेस असे दोन पक्ष झाले होते महाराष्ट्रामध्ये, तेव्हा दीड दोन महिने हा हे म्हणजे चाललेलंच होतं सरकार स्थापनेची प्रक्रिया.
बर. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्याला काही वेळ नाही आहे. ते ती प्रक्रिया कॉन्स्टिट्युशनल प्रक्रिया आहे, त्याला वेळेची मर्यादा नाही.
बर.
कमीत कमी वेळेत हा सरकार स्थापन झालं पाहिजे एवढं.
वेळेची मर्यादा नाही. बर बर सर, धन्यवाद सर या दिलेल्या माहितीबद्दल. आणि आम्ही प्रेक्षकांना पण सांगू इच्छितो की पुढची अठ्ठेचाळीस तास म्हणजे निकाल लागल्यानंतरची जी पुढची अठ्ठेचाळीस तास आहेत ती क्रुशल असणार आहेत सर्वांसाठीच, राजकीय पक्षांसाठी ती जास्त क्रुशल असणार आहेत. आणि जर कोणाला बहुमत मिळालं नाही तर राज्यामध्ये आणखीन काय नवीन घडामोडी, आणखीन पक्षाची किती मोडतोड होईल हे काय सांगता येणार नाही, हे आपल्याला तेवीस तारखेनंतरच दिसेल. कळसे सरांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आमच्या प्रेक्षकांचा देखील आभार. धन्यवाद. Thank you sir.